आम्ही खाजगीत गप्पा मारत सगळेच मित्र असतात. मला विचारलं की आमची खरंच चूक काय झाली? पण तुमची सगळ्यात महत्त्वाची चूक काय झाली माहिती आहे? 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुळामध्ये जेव्हा निकाल लागला तर भाजप आणि शिवसेना यांना बहुमत मिळालेलं होतं. म्हणजे मी तेव्हा दिव्य मराठीमध्ये संपादक होतो. 2019ला विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि आमचं शीर्षक असं होतं, मी खोडलं होतं आणि आम्ही पुन्हा आलो. मी नाही, आम्ही पुन्हा आलो. म्हटलं पहिली चूक तुम्ही काय केली असेल तर ती चूक म्हणजे तुम्ही सहजपणे सत्ता बनवणं शक्य असताना, स्थापन करणं शक्य असताना तुम्ही शिवसेनेला सोडून दिलं. ही पहिली मोठी चूक केली. पुढची चूक तुम्ही अशी केली की मुळामध्ये पहाटे शपथविधी करण्याची काही आवश्यकताच नव्हती. बरं, पहाटे म्हटलं अजित पवारांना आवडत नाही, त्यांची मी मुलाखत घेतली होती. म्हटलं ते अजित पवार पहाटे पहाटे नाही, 8 वाजले होते म्हटले. म्हटलं आम्हा संपादकांची पहाट 8 वाजता होते. ही चूक केली. दुसरी, तिसरी चूक काय केली असेल माहित आहे? तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्हाला राजकारणाचा हा पट समजला पाहिजे. तिसरी चूक काय केली असेल? तिसरी चूक म्हणजे महाविकास आघाडी सरकार तुम्ही पाडलं आणि शिवसेना फोडलीत. मी तुम्हाला सांगू, माझं जाहीर विधान आहे, मी अनेक ठिकाणी बोललेलो आहे. महाविकास आघाडी सरकार 2024च्या या लोकसभा निवडणुकीपर्यंत टिकलं असतं, भाजपला काहीही न करता या लोकसभा निवडणुकीमध्ये 48 जागा मिळाल्या असत्या. काय म्हणणं तुमचं? काहीही न करता महाविकास आघाडी सरकार काय नक्की करत आहे, मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंची क्षमता काय आहे हे सिद्ध व्हायला सुरुवात झाली होती. तेवढा तुम्ही गोंधळ केला आणि उद्धव ठाकरेंसारख्या माणसाला तुम्ही ज्या प्रकारचं वलय मिळवून दिलं, एक लक्षात घ्या, भारतीय माणसाला मॅजिक हिरो आवडत नाही, ट्रॅजिक हिरो आवडतो. मोदींच्या तुलनेमध्ये उद्धव का चालले? Uddhav was tragic hero. आपल्याला ट्रॅजिक हिरो आवडतो बघा, की अरे त्याला हे आवडत नाही लोकांना. म्हणजे मला आठवतं तेव्हा मालेगावमध्ये एका व्याख्यानाला मी गेलो होतो महाराज, आणि मालेगावमध्ये माझं व्याख्यान झालं, तर मी जेवायला गेलो, तर आयोजकांनी माझी ओळख करून दिली. म्हणे हे जे गृहस्थ आहेत, आता तुम्ही ज्या ठिकाणी ज्या सभागृहात भाषण केलं त्याचे मालक. म्हटलं अरे वा, तुमचं सभागृह छान आहे म्हटलं. तर म्हटलं तुम्ही काय करता? तर म्हटलं मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बौद्धिक प्रमुख आहे. म्हटलं अरे देवा. मग मला म्हटले तुमचं भाषण फार छान झालं. म्हटलं अरे तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बौद्धिक प्रमुख आहात, तुम्हाला माझं भाषण आवडलं? नाही म्हणे, ते मुद्दे काही का असे ना, पण तुमची शैली आवडली वगैरे. तेव्हा महाविकास आघाडी सरकार नुकतंच पडलेलं होतं बरं का. मी त्यांना म्हटलं मग सध्या खुश असाल तुम्ही, तुमचं सरकार आलेलं आहे, महाविकास आघाडी सरकार पडलेलं आहे, तुमचं सरकार आलंय, खुश आहात? म्हणे नाही, काय झालंय, हे सरकार पडल्यापासून म्हणे माझं आणि बायकोचं रोज भांडण सुरू.
म्हटलं का? ती बायको म्हणतं एवढे चांगले उद्धव ठाकरे, त्याला तुम्ही का मुख्यमंत्री पदावरून काढून टाकलं? एवढा प्रांजळ माणूस, एवढा छान माणूस. म्हटलं मग भांडणामध्ये जिंकतो कोण? म्हणजे तीच जिंकते. म्हटलं का? म्हणजे कारण मी भांडू शकत नाही ना, कारण मला पण मनात वाटतं की उद्धव ठाकरे चांगले होते. उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद जाणं मी नेहमी सांगतो, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला आतल्या गोष्टी माहिती नसतील, मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, आणि हे शरद पवारांनी त्यांच्या आत्मचरित्रामध्ये लिहिलं पण आहे. मुख्यमंत्री असलेले उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये कोणालाच नको होते. मुख्यमंत्रीपद गेलेले उद्धव ठाकरे मात्र प्रत्येकाला हवे होते. हे मी सांगत नाही, लोक माझे सांगते, हे शरद पवारांचं आत्मचरित्र आहे. ते की सुधारित आवृत्ती प्रकाशित झालेली आहे, ती या सगळ्या एपिसोड नंतरची आवृत्ती आहे. त्या आवृत्तीमध्ये शरद पवार असं म्हणतात की उद्धव ठाकरेंशी संपर्क कठीण होता, उद्धव ठाकरेंसोबत काम करणं अवघड होतं. मी नेहमी सांगत असतो की मुख्यमंत्रीपद गेलेले उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंपेक्षा मोठे नेते झाले. हा दुसरा भाग. ही दुसरी चूक म्हटलं तुम्ही लोकांनी केली की तुम्ही कारण नसताना महाविकास आघाडी सरकार तर पाडलंच, पण शिवसेना फोडली, आणि शिवसेना फुटल्याशिवाय तुम्हाला सरकार पाडणं पण शक्य नव्हतं. ही दुसरी चूक केली. पहाटेचा शपथविधी पण तुम्हाला सांगितलं. पुढची चूक तुम्ही अशी केली की जे शरद पवार निवृत्तीच्या मोडमध्ये आहेत त्यांना तुम्ही उठून उभं केलं. ते आजोबा रामकृष्ण हरी म्हणत होते हो, त्यांना तुतारी दिली तुम्ही. शरद पवार निवृत्तीच्या मूडमध्ये आणि मोडमध्ये होते की आता आपल्याला काही, आपण काही करणार नाही तर लोक करतील. पण त्या शरद पवारांना तुम्ही कल्पना करा, 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे शरद पवार चालले, पावसाची सभा नंतरची, पण त्यापूर्वी ईडीची नोटीस आली आणि जे शरद पवारांनी जो काही हंगामा केला की ईडीच्या कार्यालयात मी जाईन, त्यानंतर खऱ्या अर्थाने शरद पवार उभे राहिले. याही निवडणुकीमध्ये भटकती आत्मा, विनाशकाले विपरीत बुद्धी, भटकती आत्मा, ही सगळ्यात मोठी चूक केली. म्हटलं काहीच गरज नव्हती. आणि सगळ्यात कळस चूक तुम्ही केली, कळस, अजित पवारांना सोबत घेतलं. अजित पवारांना सोबत घेतलं नसतं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एवढ्या जागा कधीच मिळू शकल्या नसत्या. अजित पवारांना सोबत घेतलं. काय झालं, भाजपच्या लोकांनी क्षणभर एकनाथ शिंदेना सोबत घेणं मान्य केलं, कारण सरकार पाडायचं होतं आणि कुठला तरी एक पक्ष आपल्यासोबत येणं आवश्यक होतं. एकनाथ शिंदे सोबत आल्याशिवाय सरकार पडणं शक्य नव्हतं, सरकार स्थापन करणं शक्य नव्हतं, त्यामुळे ते लोकांनी मान्य केलं. वाय अजित पवार? हे लोकांना अजिबात आवडलं नाही. मी सांगतो यासाठी हे पर्स्पेक्टिव्ह तुम्ही लक्षात घ्या. सर्वसामान्य माणसांचा या प्रकारच्या राजकारणाला विरोध आहे.
आणि त्यामुळे तुम्ही कल्पना करा की किती महत्वाची मोठमोठी माणसं. बरं, मला गंमत काय वाटली, दिंडोरीमध्ये तुम्ही पिपाणी त्याला चिन्ह दिलं, त्याला भगरे सर, निवडणूक मतपत्रिकेवर नाव भगरे सर, हे नवीनच बघितलं मी. समजा संजय आवटे निवडणुकीला उभे राहिले, संजय श्रीधर आवटे संपादक, अरे असं मतपत्रिकेवर. बरं, तो सर जो होता तो बिचारा चौथी नापास, नाव भगरे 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 सर भगरे सर, तुतारी पिपाणी. बरं, त्या वेड्यानं लाखाहून जास्त मतं घेतली आणि तरीही भाजपचा पराभव झाला, केंद्रीय मंत्र्याचा पराभव झाला. याचं कारण काय माहिती? मी तुम्हाला सांगितलं ना, सर्वसामान्य माणूस बोलत नाही, पण तो जर बोलला, एक लक्षात घ्या तुम्ही, या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला माध्यमांचा माणूस म्हणून सांगतो, मुख्य प्रवाहातल्या माध्यमांना सुद्धा नंतर भूमिका बदलावी लागली. लोक शिव्याच घालायचे खाली, शिव्याच म्हणजे शिव्या म्हणजे काय, त्या शिव्या म्हणजे काय? तुम्ही तर कोल्हापूरकडची मंडळी आहात, मी कोल्हापूरला होतो त्यामुळे कान माझे फार तृप्त झालेले आहेत. मी कोल्हापूरला शिकलो बरं का, मी BSc agriculture कोल्हापूरला केलेलं आहे, 4 वर्ष मी कोल्हापूरला होतो. तुम्ही कल्पना करा की कारण लक्षात आलं मुख्य प्रवाहातल्या माध्यमांना की हे येतील न येतील हा मुद्दा नंतर जा, पण लोक आपल्याला संपवतील. मी सांगतो यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, अलीकडच्या कालावधीमध्ये एक प्रयत्न झाला होता असा, प्रशांत किशोर आणि अमुक तमुक मंडळी निवडणुका ठरवतात, आणि मग आम्ही काय करतो, कुठला तरी प्रशांत किशोर हा महाराष्ट्रामध्ये येणार आणि महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं व्यवस्थापन असं करा म्हण, अरे तुम्ही तू कोण? हे 15 कोटी लोक काय मूर्ख आहेत का? जी निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे निवडणूक व्यवस्थापन, इलेक्शन मॅनेजमेंट, तुमच्याकडे पण महाराज आता लोक रांगा लावतील बरं का, तुमचं इलेक्शन मॅनेजमेंट करून देतो, तुमचं सोशल मीडिया बघून देतो, तुमचे सर्वे करतो. या सर्वेने भाजप पराभूत झाली. त्या सर्वेच्या ऐवजी काम केलं असतं तर जिंकले असते. पण मी सांगतो यासाठी की सर्वसामान्य माणसांच्या हातातून निवडणूक प्रक्रिया हिसकावून घेण्याचा प्रयत्न अलीकडच्या कालावधीमध्ये झाला होता. आणि मग ते कोणी करायचं? ते माध्यमांनी करायचं. माध्यम ठरवतील तो चेहरा. पूर्वी काय व्हायचं एक लक्षात घ्या, पूर्वीचे नेते हे वाईट असोत चांगले असोत कसेही असोत, पण ते आपण निवडून दिलेले होते, त्यांना नेता आपण केलेलं होतं. ते वाईट असतील पण त्यांचं वाईटपण सुद्धा आपल्यातूनच आलेलं होतं. आता काय झालं, आकाशातनं नेता पडतो, हा तुमचा नेता, मग इमेज मेकिंग, मग ब्रँडिंग, या पद्धतीने जी निवडणूक सुरू होती आणि सर्वसामान्य माणसाच्या हातातून निवडणुकीची प्रक्रिया पूर्णपणे हिसकावून घेण्याचा प्रयत्न सुरू होता. मला सगळ्यात महत्त्वाच्या 3 गोष्टी वाटतात त्या तुम्हाला सांगतो या निवडणुकीने काय घडलं. पहिली गोष्ट, सर्वसामान्य माणसानं निवडणुकीची प्रक्रिया आपल्या हातामध्ये घेतली.
तुम्ही आम्हाला काही सांगू नका. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट युवराज, तुम्हाला मुद्दाम सांगतो, हा सगळ्यात भयंकर मुद्दा होता ज्याचा फार उल्लेख कोणी केला नाही. नरेंद्र मोदींनी अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या प्रकारची विधानं सुरू केली होती ना, ती विधानं अशी होती की जणू काही मी देव आहे. कभी कभी लगता है की मैं बायोलॉजिकली नहीं हूं. अरे याचा अर्थ काय की मी सर्वसामान्य माणसांपेक्षा वरचा आहे. प्रचार संपला की थेट कन्याकुमारी, ध्यान, कुठलं ध्यान माहिती नाही. अरे पण या सगळ्या गोंधळामध्ये एक लक्षात घ्या, या सगळ्या गोंधळामध्ये झालं असं की सर्वसामान्य माणसांना असं बिंबवण्याचा प्रयत्न झाला की जणू काही हे प्रेषित आहेत, जणू काही हे देव आहेत, हे गॉडमन आहेत. आणि मला भीती अशी होती की भारतासारख्या देशामध्ये कदाचित हा प्रयत्न झाला तर त्याला लोक बळी पडू शकतात. एक लक्षात घ्या, भारतामध्ये सगळी मॉडेल फसली पण धर्माचं मॉडेल फसलेलं नाही. इतकी वर्ष झाली पण धर्माचं मॉडेल मात्र जिवंत आहे, त्यात काही फरक पडत नाही. उलट पक्ष ते अधिक कणखर आहे, अधिक टिकून राहणार आहे. या प्रकारे धर्माचं मॉडेल, या प्रकारे ज्याला इंग्रजीमध्ये कल्ट म्हणतात, की आपला एक संप्रदाय तयार करायचा, भक्त तयार झालेले होतेच, आपला एक संप्रदाय तयार करायचा, हा प्रयत्न केला, पण सर्वसामान्य माणसाने तो धुडकावून लावला. हा दुसरा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. आणि तिसरा मुद्दा जो मला फार महत्वाचा वाटतो तो म्हणजे धर्माच्या पायावरची निवडणूक ही होणारच नाही हे उत्तर प्रदेशमध्ये सांगावं, अयोध्येमध्ये पराभव व्हावा. मग जय श्रीरामच्या ऐवजी जय जगन्नाथ म्हणेपर्यंत वेळ आली. आणि एक लक्षात घ्या, अयोध्येमध्ये फैजाबादमध्ये जो उमेदवार निवडून आला अवधेश प्रसाद, हे पण महत्वाचं आहे की ती जागा आरक्षित नव्हती आणि अवधेश प्रसाद हे दलित आहेत. अयोध्येमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पराभूत होणं हे महत्वाचं आहेच, पण तिथे या प्रकारच्या समूहातला एक माणूस खासदार म्हणून निवडून जाणं हे आणखी महत्वाचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, ती म्हणजे माध्यम आणि राजकारण या संदर्भामध्ये प्रामुख्याने बोलताना आता माध्यमांचं नको तेवढं जे महत्व कारण नसताना माध्यमांनीच तयार केलेलं होतं ते बऱ्यापैकी संपलेलं आहे. हे मी माध्यमातलं असूनही सांगतो की आम्ही ठरवतो, सेफॉलॉजिस्ट आम्ही ठरवतो, इमेज मेकिंग आम्ही करतो, हे सगळं जे काही केलेलं होतं माध्यमांचं, आता एक लक्षात घ्या, आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे की सर्वसामान्य माणसांना जे महत्वाचं वाटतं तो उमेदवार निवडून येणार आणि सर्वसामान्य माणसाला जो नको आहे तो उमेदवार पराभूत होणार. मला असं वाटतं की आपण एका वेगळ्या दिशेने चाललेलो आहोत, महाराष्ट्र एका वेगळ्या दिशेने चाललेला आहे. ती दिशा कुठली आहे? ती दिशा आहे खरोखरच प्रामाणिक राजकारणाची.
ते जे होतं ना, पूर्वी काय होतं, 10 वर्ष असं वाटत होतं की फक्त मार्केटिंग सुरू आहे. मला कोणीतरी म्हटलं, पण ते मार्केटिंग फार चांगलं करतात. पण लोक इतरांना सांगायचे ते मार्केटिंग करतात ना, तसं मार्केटिंग तुम्ही पण करा. मी त्यांना म्हटलं, जेव्हा ते मार्केटिंग करतात असं आपण म्हणतो, याचा अर्थ तुम्ही गिराईक झालेले आहात, तुमचा ग्राहक झालेला आहे आणि हा ग्राहक होणं आपण बंद केलं पाहिजे. मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी वाटते की या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य माणसाने ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली. जर आता राजकारणामध्ये पुढे जाताना तुम्हाला माध्यमांच्या अनुषंगाने काही विचार करायचा असेल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला तुमचं काम हे खरोखरच प्रामाणिकपणे उभं केलं पाहिजे. केवळ माध्यमांच्या भरवशावर, केवळ सोशल मीडियाच्या भरवशावर, केवळ इमेज मेकिंगच्या भरवशावर आता आपल्याला राजकारण करता येणार नाही. हा पहिला मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे हे खरंच आहे की सर्वसामान्य माणसांपर्यंत तुम्हाला तुमचा मुद्दा पोहोचवायचा असेल तर मुळामध्ये स्वराज्य पक्षाची भूमिका काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. साधी गोष्ट आहे, आम्हाला जेव्हा सांगितलं जातं ही बातमी द्या, तर मी पूर्वी भास्कर नावाच्या ग्रुपमध्ये होतो, त्याने मला फार छान सांगितलं, कुठलीही बातमी देताना 2 प्रश्न स्वतःला विचारायचे. पहिला प्रश्न असा, पाठक म्हणजे वाचक, पाठक ये पढेगा क्यों? आणि दुसरी गोष्ट, पाठक को इससे मिलेगा क्या? समजा मला असं वाटलं की माझ्याकडे 16 पानं आहेत, 24 पानं आहेत आणि 24 पानांना मला बातम्या द्यायच्या. प्रत्येक वेळी मी हे विचारलं पाहिजे स्वतःला की मुळामध्ये माझ्या या बातमी, ही बातमी वाचक का वाचेल? आणि दुसरा प्रश्न, वाचकाला त्यामधून काय मिळेल? अगदी त्याप्रमाणे तुम्हाला मी सांगतोय की तुम्हाला हा प्रश्न विचारावा लागेल स्वतःला की स्वराज्य पक्षामुळे मराठी माणसांना काय मिळणार आहे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरं म्हणजे स्वराज्य पक्ष या मराठी माणसांसाठी काय करू इच्छितो की जे अन्य पक्ष करू शकत नाहीत. तुम्हाला तुमचं युनिक वेगळेपण, तुमचं वैशिष्ट्य, व्यवच्छेदक वेगळेपण तुम्हाला सांगावं लागेल की हे आम्ही करू शकतो, हे अन्य कोणीच करू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की पक्षाला एक व्यापक भूमिका मांडण्याची आत्ता अत्यंत आवश्यकता आहे. आणि मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे मी जे 5 गोष्टी सांगितल्या त्यातून तुम्हाला ती भूमिका ठरवता येईल की येस, हे मुद्दे आहेत, या मुद्द्यांच्या आधारे आपण ठरवू शकतो की मुळामध्ये स्वराज्य पक्ष वेगळा काय आहे. पुढचा मुद्दा असा आहे, तुम्हाला जेव्हा पुढे जायचं असतं तेव्हा ज्याला आम्ही इंग्रजीमध्ये GREAT philosophy म्हणतो, ग्रेट फिलॉसॉफी, GREAT. कुठलाही पक्ष उभा करताना त्यांना या 5 मुद्द्यांचा विचार करावा लागतो. GREAT. G म्हणजे ग्राउंडेड, तुम्ही जमिनीवर असला पाहिजे, जमिनीशी तुमचा संपर्क असला पाहिजे, ग्राउंड कनेक्ट असला पाहिजे. तुम्ही या निवडणुकीत बघितलं, हवेतल्या गप्पा लोकांना आवडल्या नाहीत. जे ग्राउंडेड होते, ज्यांचा जमिनीशी कनेक्ट होता, ते लोकांना आवडला. हा पहिला मुद्दा. दुसरं आर. आर म्हणजे महाराज रिझल्ट ओरिएंटेड.
प्रत्येक गोष्टीचं मूल्यमापन केलं पाहिजे की आज तुम्ही केडर कॅम्प घेतला, केडर कॅम्पमध्ये 4 लोक येऊन बोलले, पुढे काय 100-200 कार्यकर्ते आलेले होते, याचा रिझल्ट काय, हे कार्यकर्ते कुठे जाणार आहेत, त्याचा नक्की फायदा काय होणार आहे, हा दुसरा मुद्दा आहे. GR, बरोबर आहे. ई जे आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, ईच्या अनुषंगानं त्या सगळ्याचं तुम्हाला इकॉनॉमिक्स ठरवावं लागेल, रेव्हेन्यू मॉडेल तयार करावं लागेल. पक्ष उभा करणं ही अतिशय अवघड गोष्ट असते, त्याच्यामध्ये इकॉनॉमिक्स, अर्थकारण हा मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. ए जे आहे तुमचा अप्रोच हा अनालिटिकल असला पाहिजे. आणि टी जे आहे त्याचे ट्रेंड सेटर, म्हणजे आत्तापर्यंत कुठल्याही पक्षाने हे केलंच नव्हतं जे तुम्ही केलं. युवराज, मला एक सांगा, मला अनेकदा प्रश्न पडतो, मोहनदास करमचंद गांधी नावाचा माणूस तुम्हाला माहीत आहे. हा माणूस 1915 मध्ये भारतात आला आफ्रिकेतून परत. मला कायम असा प्रश्न पडतो, 1915 मध्ये जेव्हा महात्मा गांधी भारतामध्ये आले तेव्हा he was 45, त्यांचं वय 45 होतं. 1916 मध्ये त्यांनी भारतामध्ये राजकारण करायला सुरुवात केली. काय सुरुवात केली? राजकारण करायला 1916 मध्ये. तुम्हाला कल्पना आहे, 1920 मध्ये महात्मा गांधी हे भारताचे नेते झालेले होते. मला अनेकदा प्रश्न पडतो की 4 वर्षात हा माणूस देशाचा नेता झाला कसा? उद्या समजा मी ठरवलं की पुण्याचा नगरसेवक व्हायचा आहे, तरी मला किमान 10 वर्ष काम करावं लागेल. अवघ्या 4 वर्षांमध्ये महात्मा गांधी देशाचे नेते झाले कसे? सगळ्यात महत्त्वाचं कारण काय, महात्मा गांधींचा थेटपणे लोकांशी संपर्क होता, कनेक्ट होता, सर्वसामान्य माणसांशी कनेक्ट होता. आणि एक म्हणजे असं म्हटलं जातं की असा एक तालुका जिल्हा नव्हता की जिथे महात्मा गांधी गेलेले नव्हते. दूर कशाला, राहुल गांधी भारत जोडो पूर्वीच आहे आणि भारत जोडो नंतरच आहे. He is totally different person. Bharat Jodo पूर्वीचे राहुल गांधी म्हणजे अक्षरशः पप्पू म्हणा.